बोला.
आज इथं या नगद नारायण गडावरती जरांगे पाटलाची सभा म्हणजे बैठक आहे, नियोजन बैठक आहे की 8 जूनला जी महाविशाल सभा होणार आहे त्याच्या या नियोजन बैठकीसाठी जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यातून हिंगोली, नांदेड, धाराशिव, औरंगाबाद या प्रत्येक पूर्ण ह्या जिल्ह्यातून ऑल म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातून मराठवाड्यातून हे जनता आलेली. तर आता ह्या की जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की जो मोठा पाण्याचा प्रश्न असन किंवा जेवणाचा असन
बीड जिल्ह्याच्या वतीने सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की जी आपली 8 तारखेची सभा आहे त्या सभेच्या बाबत उद्या सकाळी सकाळच्या 12 वाजेपर्यंत बीड जिल्ह्यातली एक
की या बैठकीत असं ठरलेलं आहे की
सोशल मीडियावर त्याबाबत कळवलं जाईल. बाकी.
स्टार्ट.
जे आता नियोजन बैठक लावली होती, जरांगे दादांनी सांगितलं होतं की तुम्ही पूर्णपणे चर्चा करून पावसाळ्याचे दिवस आहेत, दुष्काळाचा इकडं फटका बसलेला आहे, दुष्काळ आहे, पाण्याचा प्रश्न आहे की नियोजन होतं आहे का नाही अशी बैठक बोलली होती. बैठकीत चर्चा झाली की उद्या 12 वाजेपर्यंत हे निर्णय तुम्हाला सांगू मीडियाद्वारे की समजायला चर्चा करण्यात येईल की सभा होणार आहे का नाही, उद्या 12 वाजेपर्यंत घेण्यात येईल की 8 जूनला सभा होणार आहे किंवा नाही, की उद्या 12 ते 1 वाजेपर्यंत समजा मीडियाद्वारे कळवण्यात येणार.
तुम्ही कुठून आलेलो?
मी बेलोरा, तालुका जिल्हा बीड.
बेलुरा.
हो.
असं आहे. गरजवंत मराठा समाजासाठी व्यापक अशी बैठक क्षेत्र संस्था नारायणगड या ठिकाणी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आयोजित केलेली होती. आणि नारायणगडच्या पायथ्याशी असलेल्या बेलुरा या गावाचे भूमिपुत्र, नाव तुमचं?
रामचंद्र लाटे.
लाटे, रामचंद्र लाटे यांनी आपली प्रतिक्रिया आमच्या यूट्यूब चॅनलला दिलेली आहे.
रामचंद्र लाटे.
अजून कुणाला बोलायचंय? बोलायचं का?
बोलायचं म्हणले ना, लावले ना तू, बोल ना, बोल. बोललो आम्ही.